शरम करो, शरम करो, शरम करो, शरम करो. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भवानी, जय शिवाजी, सियावर रामचंद्र की जय.
हभप कीर्तनकार संग्रामबापू भंडारे यांच्या कीर्तनावेळी काही काँग्रेस कार्यकर्त्यांनी जाणूनबुजून अडथळा निर्माण करून महाराजांवर हल्ला करण्याचा प्रयत्न केला, असा आरोप करत आज राहाता शहर भाजप व हिंदुत्ववादी संघटनांनी निषेध आंदोलन करत पोलिसांना मागणीचे निवेदन दिले. धर्मप्रसारक, संत परंपरेचे कार्यकर्ते आणि महाराष्ट्राचा अभिमान असलेला कीर्तन परंपरेचा हा अपमान असून संपूर्ण समाजाचा अपमान झाल्याची भावना यावेळी व्यक्त करण्यात आली. संबंधित काँग्रेस कार्यकर्त्यांची तात्काळ चौकशी करून त्यांच्यावर कठोर कायदेशीर कारवाई करण्यात यावी, अशी मागणी आंदोलकांनी केली. आगामी काळात अशा धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमांना अडथळा निर्माण होऊ नये म्हणून पोलीस बंदोबस्ताची खबरदारी घेण्यात यावी, तसेच लोकांच्या मनातील विश्वास दृढ ठेवण्यासाठी पोलीस प्रशासनाने त्वरित आणि कठोर कारवाई करावी, अशी मागणीही यावेळी करण्यात आली.
प्रथमतः संगमनेर तालुक्यातील घुलेवाडी येथील झालेल्या हरिनाम सप्त्याच्या कार्यक्रमामध्ये जो प्रकार घडला, ज्या प्रवचनकारी महाराज होते त्यांच्यावर काही गुंडांनी त्या ठिकाणी हल्ला करण्याचा प्रयत्न केला, त्याचा मी आमच्या राहाता शहराच्या वतीने व संपूर्ण शिर्डी मतदारसंघाच्या वतीने तसेच भारतीय जनता पार्टीच्या वतीने मी जाहीर निषेध या ठिकाणी करतो. आणि या निमित्ताने एवढंच सांगू इच्छितो की गेल्या 9 महिन्यापासून आपण बघितलं असेल, ज्यावेळेस सत्ताधारी गटाचा पराभव त्या ठिकाणी झालेला होता आणि हा पराभव त्यांना काही अंशी तो पचलेला नाही, पचला नाही. कारण असं आहे की ते इतके धुंदीमध्ये होते की आपण 40 वर्ष सत्तेमध्ये आहोत, आपल्याला कोणीच काही करू शकत नाही, अशा अवेर भावनेमध्ये त्यांनी त्या ठिकाणी निवडणुकीकडं लक्ष दिलं नाही. ज्यावेळेस एखाद्या युद्धामध्ये सरसेनापती जर गाळ राहिला तर त्याची सेनाही गाळ राहते आणि ह्या गोष्टीमधून त्या त्या ठिकाणी थोरात साहेबांचा पराभव झाला आणि थोरात साहेबांचा पराभव झाल्यानंतर त्या ठिकाणचं जे वातावरण तयार झालं ते अत्यंत दूषित त्या ठिकाणी झालेलं होतं. निवडणुकीच्या अगोदर सुद्धा डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या सभेवर हल्ला करणे, त्यांच्या कार्यक्रमामध्ये धिंगाणा घालणे, त्यांच्या कार्यक्रमाला ग्राउंड मिळवून न देणे, अशा प्रकारच्या घटना ह्या पहिल्यापासून तर तसं म्हणलं तर थोरात साहेबांनी आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी त्या ठिकाणी घडवून आणलेल्या होत्या. आता 9 महिने झाले तरी थोरात साहेबांनी याच्यावर आत्मपरीक्षण करायला पाहिजे होते की आपला पराभव कशामुळे झाला, कोणामुळे झाला, कोणत्या संघटना आपल्या विरोधात एकत्र आल्या आणि आपल्या पराभवाला कारणीभूत झाले, याचं कारणीमीमांसा त्यांनी त्या ठिकाणी शोधली पाहिजे होती आणि आज ते न करता त्यांनी आज उलटे मंत्र परत चालू केलेले आहेत. त्यांनी आमच्या हिंदू धर्मावर त्या ठिकाणी हल्ले त्या ठिकाणी चालू केलेले आहेत. मला माहीत नाही की हे ते कोणाला खुश करण्यासाठी, कोणत्या एका समाजाला खुश करण्यासाठी त्या ठिकाणी असा प्रकार ते करत आहे. तर त्यांनी याच्यातून बोध घेतला पाहिजे की आपण अशा प्रकारे आपल्या पराभवाचे कारणाला सामोरे जाण्यापेक्षा आपण लोकांवर किंवा साधू संतांवर हल्ला करून आपण परत निवडून येणार नाही. म्हणून माझी त्यांना एक कळकळीची सूचना, म्हणजे मी एक फार लहान कार्यकर्ता आहे, की तुम्ही अशा प्रकारे परत हे आंदोलन किंवा अशा प्रकारचे जे भ्याड हल्ले हे करू नये, अन्यथा याच्यानंतर तीव्र असं आंदोलन आम्ही स्वतः आमच्या शहरामध्ये असेल किंवा संगमनेरमध्ये येऊन आम्ही त्या ठिकाणी आंदोलन करू, एवढंच मी या निमित्ताने सांगू इच्छितो.
महाराष्ट्राचा इतिहास बघितला असता संत वारकरी परंपरेचा हा महाराष्ट्र आहे. आजपर्यंत कधी अशी घटना आपल्याला ऐकवत नाही की कुठल्याही अशा अखंड हरिनाम सप्ताहामध्ये एखाद्या महाराजांचं कीर्तन त्या ठिकाणी थांबवण्यात आलं, त्यांच्यावर धावून जाण्याचा प्रयत्न आला, त्यांची गाडी फोडली गेली, त्यांच्यावर हल्ला करण्याचा प्रयत्न आला. असा प्रकार घुलेवाडी तालुका संगमनेर येथे काँग्रेस प्रणित गुंडांनी त्या ठिकाणी केला. संतांनी, महाराजांनी आता त्यांच्या कीर्तनामधून किंवा प्रवचनामधून काय बोलायचं हे जर अशी लोकं ठरवत असतील तर हे साफ चुकीचं आहे. त्यांनी आत्मपरीक्षण न करता आपल्या नेत्याचा पराभव काय संतांमुळे झाला काय, असा मला त्यांचा सवाल आहे. अशा या लोकांना त्या ठिकाणी जाब बसला पाहिजे. आणि संत वारकरी जी परंपरा आहे, आपण ऐकतो की छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्या वेळेला वारकऱ्यांवर त्या आषाढीला यात्रेला जात असताना जर त्यांना रस्त्यात कोणी त्रास देऊ नये म्हणून त्या ठिकाणी धारकरी दिलेले होते. आणि मग आता आपण विसरला आहात का की या वारकऱ्यांचं संरक्षण करण्यासाठी त्या ठिकाणी धारकरी देखील उपस्थित आहेत. पुन्हा जर अशी घटना या महाराष्ट्रात घडली तर त्याचा आम्ही याहीपेक्षा तीव्ररित्या निषेध करू. आज या ठिकाणी राहाता पोलीस स्टेशन येथे PI साहेबांना आम्ही निवेदन दिलेलं आहे की या गुंडांचा त्वरित बंदोबस्त करावा आणि वारकरी संप्रदायाला संरक्षण द्यावे.
आपल्या नेत्याला खुश करण्यासाठी त्यांचे बगलबच्च्यांनी जो प्रकार केला तो प्रकार अत्यंत निंदनीय आहे आणि त्याचा निषेध करण्यासाठी आज खऱ्या अर्थानं भारतीय जनता पार्टी राहाता तालुक्याच्या वतीनं या ठिकाणी त्यांचा निषेध नोंदण्यासाठी या ठिकाणी सगळे कार्यकर्ते या संत महंताच्या पाठीशी उभे राहून या संत महंताला ताकद देण्यासाठी, त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहण्यासाठी या काँग्रेसमय कार्यकर्त्यांनी जो बेहाडा हल्ला केला त्याचा जाहीर निषेध नोंदवण्यासाठी आज आम्ही या ठिकाणी राहाता पोलीस स्टेशनला निवेदन दिलं आहे आणि त्यांचा या ठिकाणी निषेध केलेला आहे.
घुलेवाडी या ठिकाणी अखंड हरिनाम सप्ताहामध्ये जो काही वारकरी संप्रदायावर जो काय घाला घातला, आमच्या संप्रदायाचे वारकरी संप्रदायाचे आधारस्तंभ आणि प्रेरणास्थान असलेले आमचे आदरणीय संग्राम बापूजी भंडारी यांच्या कीर्तनामध्ये कीर्तन चालू असताना जो काही त्यांच्यावर भ्याड हल्ला झाला, त्या भ्याड हल्ला निषेधार्थ आम्ही राहाता तालुका वारकरी संप्रदायाच्या वतीनं आणि सकल हिंदू समाजाच्या वतीनं आम्ही या ठिकाणी जाहीर निषेध करतो. आणि यापुढे जर अशा विकृत गोष्टी जर या संप्रदायाच्या दृष्टीनं होत असतील आणि या नारदाच्या गादीवर उभं राहून या संत महंत आपल्याला जे हिंदुत्ववादी आपल्याला जे ब्रह्मज्ञान देत असतात यांच्यावर जर आपल्या या भारतासारख्या या हिंदुत्ववादी या ठिकाणी जर भ्याड हल्ले होत असतील तर मी या हल्ल्याचा जाहीर निषेध करतो. आणि यापुढे जर असं कृत्य संगमनेर तालुका असू किंवा कुठलाही तालुका असू या ठिकाणी जर या आमच्या संप्रदायावर जर झाला तर आम्ही त्या ठिकाणी जाऊन आम्ही सकल हिंदू समाज आणि वारकरी संप्रदाय त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात मोर्चा त्या ठिकाणी घेऊन जाऊ आणि याचा आम्ही या ठिकाणी जाहीर निषेध करतो. धन्यवाद.
घुलेवाडी येथे समाज प्रबोधनकार हिंदुत्ववादी संत सन्माननीय संग्राम बापू भंडारे यांचं अखंड हरिनाम सप्ताहात कीर्तन सुरू असताना त्यांच्यावर निलेश गायकवाड या बाळासाहेब थोरातांच्या काँग्रेसवादी कार्यकर्त्याने भ्याड हल्ला केला. त्याच्यासोबत अनिल राऊत नावाचा एक कार्यकर्ता होता, तसेच इतरही टवाळखोर कार्यकर्ते जाणून बुजून पेरले गेलेले होते. आणि कीर्तन सुरू असताना अचानक हे कार्यकर्ते उठून गोंधळ घालायला लागले आणि त्यानंतर चप्पल घेऊन महाराजांपर्यंत धावण्याची त्यांची हिंमत आली. तरी ते सर्व आवरून महाराज त्यांच्या गाडीमध्ये जात असताना या सर्वांनी त्यांची गाडी फोडली. तर यामध्ये अतिशय मोठं षडयंत्र रचलेलं आहे. तर माझी स्पष्ट अशी भावना आहे की यामागे करता करविता धनी कोण आहे याची खरं म्हणजे अगोदर चौकशी झाली पाहिजे. कारण की सामान्य माणूस हा भगवंताचा प्रार्थना करणारा असतो, तर हे राजकीय कार्यकर्ते तिथे कसे आले? त्यांनी जाणीवपूर्वक हे षडयंत्र रचलं आणि त्यानंतर महाराजांना हल्ला केला गेला. आणि आमच्या पत्रकार बंधूंनी विचारलं की आता संत महात्मे जर राजकारणावर बोलतात ते योग्य आहे का? मात्र मी जसं बोललो की देव आणि दानव हा संघर्ष पुरातन कालापासून चालत आलेला आहे. देवांची मदत कोण करणार, राजांची मदत कोण करणार? तर आपण भगवंतालाच वाली मानतो अगोदर. हिंदू धर्मामध्ये ज्यावेळी ऋषीमुनींवर जर हल्ले व्हायला लागले त्यावेळी राजाचं कर्तव्य होतं. म्हणून मी म्हणतो धर्म आणि सत्ता हे हातात हात घालून चालते. तर सर्वप्रथम मी राहता मंडळाच्या वतीनं सन्माननीय डॉक्टर राधाकृष्ण विखे पाटील असतील, डॉक्टर सुजयदादा विखे पाटील असतील यांच्या वतीनं मी या घटनेचा जाहीर निषेध करतो आणि या संबंधितांवर कठोर कारवाई व्हावी अशी विनंती करतो. आणि यानंतर अशा प्रकारचा हल्ला करण्याचा कोणी जर प्रयत्न केला त्याला जशास तसं उत्तर दिलं जाईल, कायदेशीर मार्गाने उत्तर दिलं जाईल, याची नोंद घ्यावी.
यावेळी कैलास बापू सदाफळ, नितीन कापसे, स्वाधीन गाडेकर, सचिन भैरवकर, पंकज कुलकर्णी, चेतन रणमाळे, युवा मोर्चा अध्यक्ष सागर कापसे, गणेश आरणे, प्रवीण सदाफळ, सुनील लोंढे, देविदास आभाळे, हबप संतोष महाराज दीक्षित, हबप वीरेंद्र महाराज नळे, रवींद्र आगलावे, हरिभाऊ गाडेकर, राजेंद्र साळुंखे, संतोष सदाफळ, दिलीप नाडेकर, किरण चोळके, नंदकुमार जेजूरकर, विनायक जपे, तुळशीराम शिंदे, वाल्मिक मोरे, मयूर मोरे, घनश्याम मोरे आदींसह मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते.